कर्मणो गहनो गती आणि कालाय तस्मै नमः. 1975 सालापासून ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण डोंबिवली या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरीकरण म्हणजे लोकांच्या वस्तीमध्ये होणारी वाढ सुरू झाली. त्याच दरम्यान वर्षानुवर्ष धूळ खात पडलेले सातबारे म्हणजे जमिनीची कागदपत्र पेट्यामधून बाहेर यायला लागली, त्यावरची धूळ झटकायला लागली. त्याच्यामध्ये ज्या त्रुटी असतील त्या बिल्डर लोक स्वतःच पुढाकार घेऊन दूर करायला लागल्या आणि ती जमीन त्या मालकाकडनं त्याला बिल्डर लोकांना जो योग्य वाटेल तो मोबदला देऊन आपल्या पदरामध्ये पाडून घ्यायला सुरुवात झाली. डोंबिवलीपासून म्हणजे डोंबिवली स्टेशनपासून साधारणपणे 1 फरलांग अंतरावर एक सोसायटी उभी राहिली, उदय कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. 28 वर्षाच्या रमण शहा नावाच्या कल्याणच्या बिल्डरने आधी ती जमीन आपल्या ताब्यामध्ये घेतली. त्या मालकाकडनं कागदपत्रांची पूर्तता करून खरेदी करून आपल्या ताब्यामध्ये ती जमीन आल्यानंतर मोठ्या झपाट्याने त्या जमिनीवरती 3 इमारतींची एक सोसायटी बांधली आणि तिथे येऊ पाहणाऱ्या किंवा बुकिंग करणाऱ्या माणसांच्या ताब्यामध्ये पुढच्या 1.5-2 वर्षामध्ये ती सोसायटी बांधून त्यांच्या हवाली केली. त्या सोसायटीला बघता बघता 10 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानंतर कधीमधी एकदा या रमण शहाची म्हणजे ज्यांनी ही सोसायटी बांधून दिली होती त्या बिल्डरची त्या सगळ्या रहिवाशांना एकदम एकाच दिवशी आठवण झाली. आता ही रमण शहांची आठवण झाल्यावरती चर्चेमध्ये तो विषय आला. कोणी त्यांच्या आठवणी सांगितल्या, कोणी त्यांचे गुण गायले, पण सर्वानुमते किंवा सर्वांना असं वाटायला लागलं की बाबा या माणसाला परत एकदा काही निमित्ताने आपण भेटायला पाहिजे, आपल्याला ही सोसायटी बांधून दिल्याबद्दल त्यांचे एकदा परत आभार मानायला पाहिजेत. असा विचार सुरू झाल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की पुढच्या 15-20 दिवसामध्ये 15 ऑगस्ट येतोय आणि या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला म्हणजे सोसायटीमध्ये जे ध्वजवंदन होत असे त्या ध्वजवंदनाच्या कार्यक्रमाला या रमण शहाला आपण मुख्य अतिथी किंवा अध्यक्ष म्हणून बोलावूया. हा विचार ठरल्यानंतर त्या सोसायटीचे त्यावेळचे जे सेक्रेटरी होते विश्वनाथ जोशी, त्यांनी दुसऱ्या दिवशी लगोलग फोन करून या रमण शहांशी संपर्क साधला पहिली सोसायटी असल्यामुळे तिथे राहणाऱ्या बहुतेकांची नावं रमण शहाना 10-12 वर्ष होऊनही चांगली आठवणीमध्ये होती. त्यांचा फोन आल्याबरोबर त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि रमणभाई इकडून म्हणाले की बोला जोशी साहेब, काय म्हणताय, कशी आठवण काढली, काही आता तुम्हाला तकलीफ तर नाही ना? विश्वनाथ जोशींनी म्हणजे तिकडच्या सेक्रेटरीने त्यांना सांगितलं की रमणभाई, तकलीफ काही नाही, पण आम्हाला तुमची हल्ली सारखी आठवण येते आणि म्हणून येत्या 15 ऑगस्टला आमच्या सोसायटीमध्ये जो ध्वजवंदनाचा कार्यक्रम होतो त्याला तुम्ही अध्यक्ष म्हणून यावं आणि तुमच्या हस्ते ध्वजवंदन किंवा ध्वजारोहण व्हावं अशी आमची इच्छा आहे. आता या एवढ्या प्रेमाच्या आदराच्या बोलावण्याला रमणभाई नाही म्हणणं शक्य नव्हतं. त्यांनी तिथल्या तिथे होकार भरला आणि सकाळी 9-9:30च्या दरम्यान मी नक्की आपल्या सोसायटीमध्ये येतो असं पक्कं आश्वासन देऊन फोन खाली ठेवला. पुढचे 15 दिवस पटापटा निघून गेले आणि 15 ऑगस्टचा तो दिवस उजाडला. त्या दिवशी ध्वजारोहणाची सगळी तयारी, जय्यत तयारी करून त्या सोसायटीतले सगळे रहिवासी आपले ठेवणीतले कपडे घालून खाली उतरले आणि या रमणलाल शहांची वाट बघायला लागले. 9:15 झाले, 9:20 झाले, 9:25 झाले. आता हा व्यापारी माणूस, बिझी माणूस म्हणजे अर्धा पाऊण तास उशिरा येईल अशी एक अटकळ सगळ्यांनी बांधलेली होती आणि मानसिकदृष्ट्या त्या गोष्टीला त्यांची तयारी होती. पण आश्चर्य म्हणजे 9:30 वाजायला जेमतेम 2-3 मिनिटं असताना या रमणभाई शहांची गाडी या सोसायटीच्या गेटमध्ये येऊन उभी राहिली. रमणभाई आले, रमणभाई आले असं म्हणत ते सगळे सोसायटीतले रहिवासी गेटपर्यंत आले. तोपर्यंत रमणभाई आपल्या गाडीमधनं खाली उतरले आणि 1 मिनिट समोर बघून थोडंसं चपापले. समोर त्या सोसायटीच्या कंपाऊंड वॉलला लागून बाहेरच्या बाजूला एक भाजीचं छोटंसं दुकान होतं आणि त्याच्यामध्ये 60च्या आसपास असलेला तो विक्रेता बसलेला होता. रमणभाई गाडीतनं उतरले हे बघितल्यावर तो विक्रेता पटकन उभा राहिला. रमणभाईंची आणि त्यांची नजरानजर झाली आणि रमणभाई 2 पावलं पुढे टाकून त्या भाजीवाल्यापर्यंत पोहोचले. रमणभाईंनी सगळ्यांच्या देखत न लाजता त्या भाजीवाल्याचे पाय धरले, नमस्कार केला आणि मग ख्याली खुशाली विचारून आज इथेच जरा कार्यक्रमाला आलो आहे असं सांगून रमणभाई सोसायटीच्या गेटमधून आतमध्ये शिरले आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले.
आपल्या इमारतीच्या म्हणजे सोसायटीच्या बाहेरच्या बाजूला असणाऱ्या एका भाजीवाल्याला रमणभाई एवढं प्रेमाने आदराने भेटले, त्याची चौकशी केली. ही गोष्ट सोसायटीने बघितलेली होती आणि सगळ्यांच्या मनामध्ये या गोष्टींनी घर केलेलं होतं. रमणभाई आतमध्ये आल्यावर त्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं, दोन चार लोकांची भाषणं झाली आणि मग आपणच बांधलेल्या त्या जुन्या सोसायटीवरती अतिशय कृतज्ञ कृतार्थ भावनेने रमणभाईंनी नजर फिरवली आणि ते सोसायटीच्या ऑफिसमध्ये येऊन बसले. सगळा लवाजमा म्हणजे त्या सोसायटीतले पुढारी मंडळी, सोसायटीचे सेक्रेटरी रमणभाईंच्या पाठोपाठ त्या ऑफिसमध्ये बसले. चहा पाण्याला सुरुवात झाली आणि मग त्या सोसायटीचे सेक्रेटरी विश्वनाथ जोशींनी सगळ्यांच्या मनामध्ये असलेल्या प्रश्नाला वाचा फोडली आणि त्यांनी रमणभाईंना सहज विचारलं की रमणभाई, आपण आलात तेव्हा त्या भाजीवाल्याला एकदम प्रेमाने आदराने भेटलात, बऱ्याच वर्षाची तुमची ओळख दिसते. त्यावर रमणभाई म्हणाले की तशी माझी ओळख आहे आणि आपण एक काम करा, तुमच्या सोसायटीचं हे जे दप्तर आहे ते जरा आता बाहेर काढा बघू. आता रमणभाईंच्या या बोलण्याचा तसा अर्थ त्या जमलेल्या लोकांपैकी कुणालाही लागला नाही, पण रमणभाईंचं काही काम असेल असं समजून सोसायटीचे सेक्रेटरी आणि जे मंडळ होतं त्यांनी तिथे असलेल्या कपाटामध्ये ठेवलेली सोसायटीची सगळी कागदपत्र बाहेर काढली. सगळी कागदपत्र एक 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 बाजूला करत असताना रमणभाईंनी त्या सोसायटीचं सगळ्यात पहिल्यांदी झालेलं जे खरेदी खत होतं ते उघडून सगळ्यांच्या समोर ठेवलं आणि सांगितलं की हे खरेदी खत आपण सगळ्यांनी बघा, याच्यामध्ये दोन नावं आहेत की जमिनीची विक्री करणारा म्हणजे जमिनीचा मूळ मालक तुकाराम भोईर आणि त्यांच्याकडून जमीन खरेदी करणारा रमण शहा म्हणजे मी. आता ही गोष्ट सगळ्या माणसांच्या कानावरून गेलेली होती, पण त्या गोष्टीचा आत्ता काय उलगडा आहे किंवा काय संबंध आहे हे मात्र कोणालाही कळेना. रमणभाईने सगळ्यांच्या चेहऱ्यावर उभी राहिलेली प्रश्नचिन्ह बघून शांतपणे सगळ्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या त्या सदस्यांना सांगितलं की हा तुकाराम भोईर म्हणून जो मूळ जमीन मालक आहे, ज्याच्या जमिनीवर ही सोसायटी उभी आहे, तो म्हणजे तुमच्या बाहेर भाजी विकणारा आणि आत्ता मी ज्याला भेटून आलो तो तुकाराम भोईर भाजी विक्रेता. आता आश्चर्याच्या अतिरेकाने खजील होण्याची पाळी सगळ्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांची होती. आपल्या जमिनीचा मूळ मालक आपल्या डोळ्यासमोर इतकी वर्ष बाहेरच्या बाजूला भाजी विकतो ही गोष्ट सगळ्या लोकांना अतिशय धक्का देणारी होती. आणि मग पुढे 2-4 मिनिटाच्या चर्चेमध्ये असं ठरलं की या जमिनीचा जो मूळ मालक तो असेल तर त्याला आत्ता आपण सोसायटीमध्ये बोलवूया, त्याच्याशी 4 गप्पा मारूया. 2-4 लोक लगबगीने बाहेर गेले आणि त्या भाजी विक्रेत्याला म्हणजे तुकाराम भोईरला मोठ्या मानाने, सन्मानाने, आग्रहाने बोलावून त्याने रमणभाईंच्या शेजारी खुर्ची लावून त्याला जबरदस्तीने बसायला लावलं. इतक्या सगळ्या मोठ्या माणसांच्या मध्ये आल्यानंतर तो तुकाराम सगळ्यात पहिल्यांदा हबकला होता, मग खजील झाला होता आणि रमणबाईंच्या शेजारी खुर्चीवर बसायचं धारिष्ट त्याला बिलकुल होत नव्हतं. पण सगळ्यांनी आग्रह करून सांगितलं की आत्ताच आम्हाला कळलं की या जमिनीचे मूळ मालक तुम्ही आहात आणि म्हणून रमणभाईंच्या शेजारी तुम्हाला बसायलाच पाहिजे. आता ही जोडी आपल्या समोर स्थानापन्न झाल्यानंतर सगळे अवाक होऊन पाहत असताना रमणभाईंनी या तुकारामाची ख्याली खुशाली विचारायला सुरुवात केली. आता त्याच्यामधून, त्यांच्या बोलण्यामधून जो गेल्या काही वर्षांचा इतिहास उलगडायला लागला तो अतिशय विलक्षण असा होता. आपल्या बापाची जमीन आपल्या नावावर झाली एवढंच त्यावेळेला म्हणजे 1975-76 साली या तुकाराम भोईरना माहीत होतं आणि त्यांचं वय तेव्हा 35 किंवा 36 वर्षाचं होतं. आता ही जमीन आपल्याकडे आलेली आहे एवढं समजल्यावर काही दिवस ते स्वस्थ बसलेले होते. एक दिवस रमण शहा त्यांच्याकडे वयाच्या 28व्या वर्षी गेले. त्यांनी सांगितलं की बाबा, आम्ही लाकडाचे मोठे व्यापारी कल्याणमध्ये आहोत, पण आता मला बिल्डिंग लाईनमध्ये म्हणजे बांधकाम व्यवसायामध्ये उतरायचं आहे आणि तुमची ही जी जागा आहे ती मला पसंत आहे, मला काहीतरी इथे करून दाखवायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमची मला मदत लागणार आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा ही जागा तुम्ही मला द्यायला हवी. इतकं सडेतोड, स्पष्ट आणि निरागस बोलणं ऐकून त्यावेळी 1975 साली या तुकाराम भोईरने ती जमीन मोबदला जो रमण शहानी ठरवला होता तो मान्य करून त्यांच्या सगळ्या अटी शर्तींना दखल देऊन किंवा मान देऊन आपली जमीन बिल्डिंग बांधण्यासाठी म्हणजे त्या सोसायटीच्या 3 इमारती उभारण्यासाठी या रमणभाईंच्या ताब्यात दिलेली होती. त्यावेळेला तुकारामाने फक्त एकच अट घातली होती की ही जी तुमची सोसायटी बनणार आहे त्याचं नाव उदय ठेवा. आता ही काही फार मोठी अट नव्हती, त्यामुळे 1975 साली पहिल्याच दिवशी रमण शहानी ते मान्य केलं होतं की इथे जी सोसायटी मी बांधणार आहे त्याचं नाव उदय सोसायटी किंवा उदय कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी म्हणून ठेवेल. या इतिहासानंतर पुढची जी पानं या पुस्तकाची फडफडायला लागली ती अतिशय अद्भुत होती. बोलण्या बोलण्यामध्ये त्या दोघांच्या वार्तालापामध्ये किंवा जास्त करून जे तुकारामांनी आपलं सगळं गणित सांगितलं, आयुष्य सांगितलं, त्यावरून तिथे बसलेल्या सगळ्या रहिवाशांच्या लक्षामध्ये आलं की पहिली ही जमीन तुकाराम भोईरनी रमण शहाना विकल्यानंतर आपल्याला एवढा पैसा मिळतो हे लक्षात आल्यावर बाकीच्या जमिनीही अशाच एक एक बिल्डर पकडून त्यांनी विकून टाकायला सुरुवात केली. कारण त्यावेळेला त्या जमिनीमध्ये स्वतः पाय रोवून उभं राहून वेगळं काहीतरी करावं असं 1975-76 साली तिथल्या भूमिपुत्रांना कधी वाटलं नाही. त्यामुळे बिल्डर जसे जसे येत होते तसे तसे हे तिथले भूमिपुत्र तुकाराम भोईर आणि त्याचे नाते सगळे सोयरे सगळे आपल्या आपल्या जमिनी एकेका बिल्डरला देऊन टाकत होते. जमिनीतून बक्कळ पैसा आला. मग पैशाची गुंतवणूक करण्यासाठी कुठे दुकान घे, कुठे गाळा घे असे व्यवहार सुरू झाले. या तुकाराम भोईरला 2 मुलगे होते. मोठा मुलगा त्यावेळेला साधारण करता सवरता झाला होता. त्याने आपल्या बापाच्या मागे लागून स्वतःसाठी 2 मोठे गाळे खरेदी करायला लावलं. एकामध्ये स्वतः दारूचं दुकान टाकलं आणि दुसरं भाड्याने दिलं. आता दारूच्या दुकानामध्ये मिळणारा पैसा आपल्या कुटुंबाला होईल आणि भाड्याचे जे पैसे आहेत ते आपल्या वर खर्चाला उरतील असे गणित त्यावेळी त्याने त्या मुलांनी आपल्या बापाला म्हणजे तुकाराम भोईरना पटवून दिलं. एवढा मोठा रोज येणारा पैसा, 22-23 वर्षाचं वय, आजूबाजूला जमणारी कुलंगड्या करणाऱ्या लोकांची फौज, यामुळे त्यांचा मोठा मुलगा लवकरच भाईगिरी नावाच्या गोष्टीमध्ये शिरला. रोज उचापती भानगडी करायला लागला आणि एके दिवशी आपल्या सख्या चुलत भावंडांबरोबर रात्री दारू पिऊन दंगामस्ती करताना भांड्याला भांड लागून काट्याचा नायटा झाला आणि सख्या चुलत भावाने चाकू मारू करून या मोठ्या मुलाचा जीव घेतला.
तुकाराम भोईरांचा हा जो मोठा मुलगा आपापसातल्या भांडणाला बळी पडला त्याचं नाव उदय. त्याचा धाकटा भाऊ सतीश, तोही त्याच्यासारख्या गरम डोक्याचा आणि गरम रक्ताचा होता. त्याने ज्याने ज्याने आपल्या भावाला आणि कुटुंबाला त्रास द्यायला सुरुवात केली त्यांच्या विरुद्ध शड्डू ठोकून मैदानामध्ये ते उतरला. नको त्या भानगडीमध्ये फसत गेला आणि तुकाराम भोईरांनी सगळ्या लोकांना आणि रमण शहांना सांगितलं की बरीच वर्ष या धाकट्या सतीशला मी सांभाळलं होतं. पोलीस लोकांची कधी गोड बोलून कधी त्यांना पैसे चारून या सतीशला मी वाचवत होतो, वेगळा ठेवत होतो, पण त्याची गुंडगिरी दिवसेंदिवस वाढत चालली होती. मलाही तो आवरता येत नाही अशा स्थितीला गेला होता. त्याचे पराक्रम, त्याची कुलंगडी दिवसेंदिवस वाढत होती आणि दरम्यानच्या काळामध्ये ठाण्याचे कमिशनर म्हणजे पोलीस कमिशनर म्हणून OP बाली यांची नेमणूक झाली आणि आल्या आल्या त्यांनी आपलं जे कमिशनरेट म्हणजे कल्याण, डोंबिवली आणि ठाणा हा जो भाग होता तिथे वाढत चाललेल्या गुन्हेगारीचं उच्चाटन करायला आपल्या पद्धतीने सुरुवात केली. आता बाली साहेब इतके कडक आहेत आणि त्यांचा रोख सगळ्या गुंडांवर आहे हे कळल्यावर, हे जाणवल्यावर मी सतीशला एका रात्री समजावून सांगितलं आणि त्याला डोंबिवलीच्या बाहेर पाठवून दिला. पण बाहेर कुठे जिथे तो होता तिथूनही त्याच्या कारवाया डोंबिवलीमध्ये सुरूच होत्या. आता दृष्टीआड सृष्टी असल्यामुळे 15-15 दिवस, महिना महिना या सतीशचा मला काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. त्यावेळेला मोबाईल बिबाईल असलं काही नव्हतं, त्यामुळे कुणी वार्ता आणून सांगितली तर कधीतरी मला कळायचं की तो लोणावळ्याला आहे, एकविरा देवीच्या देवळामध्ये दिसला किंवा कधी कोल्हापूरला आहे. OP बाली म्हणजे त्यावेळचे पोलीस कमिशनर या सगळ्या गुंडांच्या मागे अक्षरशः हात धुवून लागले होते. त्यांनी आपल्या डिपार्टमेंटला खुली छूट म्हणावी अशी दिली होती आणि त्याचाच फायदा घेऊन त्यांच्या पोलिसांमधली जी एन्काउंटर स्पेशालिस्टची गँग होती, दल जे होतं, त्यांनी कोल्हापूरला या सतीशला टिपला.
उदय आपापसात मारला गेला आणि सतीशला पोलिसांनी टिपला. माझे दोन्ही मुलगे करते सवरते तरुण असतानाही त्यांच्याच उद्योगामुळे, उपद्व्यापामुळे मला पारखे झाले. मग घेतलेली दुकानं, असलेली सगळ्या गोष्टी मी एक एक करून विकून टाकल्या. नाही नाही, मला त्या विकायला लागल्या. मग माझ्या पत्नीचं आजारपण सुरू झालं आणि त्या आजारपणामध्ये गेल्या 5-10 वर्षामध्ये माझ्याकडे असलेली पैन पै संपून गेली. एवढं करूनही पत्नीला वाचवण्यामध्ये मला यश आलं नाही. एके दिवशी मला सोडून तीही देवाघरी गेली. आता मी एकटा जीव आहे, पण दोन वेळेला पोटाला अन्न लागतं, नुसते दुःखाचे कड काढून भागत नाही. या एका संवेदनेने किंवा वेदनेने मी तुमची ही जी सोसायटी बांधलेली आहे त्या ठिकाणी याच जोशी साहेबांकडे वॉचमनची नोकरी मागायला आलो होतो. आता कोणीतरी आपल्याकडे वॉचमनची नोकरी मागायला आल्याचं विश्वनाथ जोशींना म्हणजे त्या सोसायटीच्या सेक्रेटरीना अंधुकसं आठवतं, पण तोच माणूस आज आपल्या समोर बसला आहे याची मात्र त्यांना त्या क्षणापर्यंत जाणीव झाली नव्हती. तुकाराम आपली कहाणी पुढे सांगायला लागला की त्यांनी मला नाही म्हटलं, वॉचमनची नोकरीसुद्धा मला मिळाली नाही. ज्या माझ्या स्वतःच्या जमिनीवर उभ्या राहिलेल्या सोसायटीमध्ये मला वॉचमनची पण नोकरी मिळाली नाही. त्या दिवशी मी खजील झालो, खस्तावलो आणि याच सोसायटीच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला सगळ्यांना जे जाता येताना दिसतं ते भाजीचं दुकान टाकून महिन्याला 2-4 हजार रुपये स्वतःसाठी मी कसे बसे कमावतो. तिथे बसलेल्या सगळ्या लोकांचा नूर किंवा मूड एकदम पालटून गेला. रमणलाल शहा आणि हे सोसायटीचे सगळे सभासद तुकाराम भोईरांची ही कहाणी ऐकून अक्षरशः थिजून गेले होते, हवालदिल झाले होते. आता या गोष्टीला कुठेतरी विराम द्यायला पाहिजे म्हणून 5-10 मिनिटांनी रमणभाई शहा स्वतः उठले, म्हणाले आता मी जातो. त्यांच्या समोर त्यांच्या बाजूला बसलेला तुकाराम भोईरही उठला. त्याने त्यांची गळाभेट घेतली आणि तीच संधी साधून रमणभाई शहाने 50,000 रुपयाची रोख रक्कम तुकारामाच्या स्वाधीन करण्याचा प्रयत्न केला.
ती रक्कम बघून तुकाराम भोईर चपापला. त्याने ती रक्कम नाकारली आणि गहिवरल्या डोळ्याने रमणभाई शहाना आणि तिथे जमलेल्या सगळ्या लोकांना सांगितलं की रमणभाई, तुम्ही आणि मी या जमिनीवरून पैसा मिळवायला सुरुवात केली होती. तुमच्याकडे त्याच्यानंतर अफाट पैसा आला, तसाच पैसा तितक्याच प्रमाणामध्ये माझ्याकडेही आला. तुम्ही तुमचा पैसा सांभाळण्यामध्ये यशस्वी ठरलात, मला ते जमलं नाही. तुकारामाने आपली व्यथा रमणभाईंच्या आणि बाकीच्या सभासदांच्या समोर खुलेआम कबूल केली की मिळालेला पैसा मला सांभाळता आला नाही आणि त्यामुळे आज तुम्ही हे जे देत आहात ते घेणं, एक तर मला एवढ्या पैशाची आज गरज नाही आणि हे घेणं योग्यही नाही, असं म्हणून सगळ्यांकडे पाठ वळवून तोंड फिरवून तुकाराम तरातरा त्या सोसायटीच्या बाहेर पडला. सुरुवातीला मी आपल्याला ज्या दोन म्हणी किंवा वाक्यप्रचार सांगितले होते की कर्मणो गहनो गती आणि कालाय तस्मै नमः, आता या दोन पैकी आमच्या तुकारामाच्या म्हणजे कल्याण डोंबिवलीतल्या भूमिपुत्राच्या या कहाणीला कोणती म्हण अतिशय चपकल बसेल याचा निर्णय मी आपल्यावर सोडतो.